पीडितेच्या स्तनांना हात लावणं, पायजाम्याची नाडी सोडणं याला बलात्कार किंवा बलात्काराचा प्रयत्न म्हटलं जाऊ शकत नाही असं म्हणणाऱ्या ilahabad उच्च न्यायालयाच्या वादग्रस्त निकालाला सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली आहे. एका अल्पवयीन मुलीच्या बलात्कार खटल्यात ilahabad उच्च न्यायालयाने सतरा मार्चला निकाल दिला होता. आरोपींनी केलेल्या गुन्ह्याला बलात्काराचा प्रयत्न म्हणता येणार नाही, तर तो गुन्हा तीव्र लैंगिक छळवणूक या प्रकारात मोडतो असं उच्च न्यायालयाने म्हटलं होतं. त्यामुळे आरोपीची शिक्षाही कमी झाली होती. मात्र या निर्णयामुळे संपूर्ण भारतात गदारोळ उत्पन्न झाला. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली Infowari. उच्च न्यायालयाचा हा निकाल अतिशय असंवेदनशील असल्याचं सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांनी म्हटलं. सव्वीस मार्चला न्यायमूर्ती बी आर गवई आणि न्यायमूर्ती एच जी मसीह यांच्या खंडपीठानं उच्च न्यायालयाच्या निकालाला धक्कादायक म्हटलं. हा निकाल घाईघाई दिला गेला नाही, तर चार महिने राखीव ठेवल्यानंतर आणि त्याच्यावर पुरेसा विचारविनिमय केल्यानंतर जाहीर केला आहे. हे आणखीनच धक्कादायक असल्याचंही त्यांनी म्हटलं. अलाहाबादमधल्या कासगंज भागात दोन हजार एकवीसमध्ये एका अल्पवयीन मुलीवर बलात्काराचा प्रयत्न झाला. दहा नोव्हेंबर दोन हजार एकवीसला संध्याकाळी पाच वाजता ही मुलगी आपल्या आईसोबत काकूच्या गावातून परतत होती. त्यावेळी पवन, आकाश आणि अशोक हे तीन आरोपी त्यांना मोटरसायकलवर रस्त्यात भेटले. ते ओळखीचे होते. मुलीला घरी सोडतो असं पवनने म्हटल्यावर मुलीच्या आईने विश्वासाने तिला पाठवलं. मात्र रस्त्यात मोटरसायकल थांबवून तिघांनी मुलीसोबत छेडछाड करायला सुरुवात केली. तिच्या स्तन आणि इतर अवयवांना हात लावू लागले. यानंतर आरोपींनी पीडित मुलीला एका पुलाखाली ओढलं, तिच्या पैजाम्याची नाडी सोडली. तेव्हा जवळून ट्रॅक्टरवरून जाणाऱ्या दोन व्यक्तींनी मुलीचं रडणं ऐकलं. ते येताना दिसताच आरोपी पळून गेले आणि मुलीची सुटका करण्यात आली. अल्पवयीन मुलीच्या आईने आरोपी पवन यांच्या वडिलाकडे तक्रार केली असता पीडितेच्या कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. त्यानंतर घटनेची पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करण्यात आली. पवन आणि आकाश या आरोपींवर भारतीय दंड संहितेतील कलम तीनशे शहात्तर बलात्कार, पॉक्सो कायद्यातील कलम अठरा बलात्काराचा प्रयत्न आणि अशोक याच्या विरोधात भारतीय दंड संहितेतील कलम पाचशे चार आणि पाचशे सहा लावलं गेलं. हा खटला कासगंजच्या विशेष न्यायालयात गेला. मुलीला सोडवणारे सतीश आणि भुरे हे दोन गावकरी साक्षीदार झाले. विशेष कोर्टाने दिलेल्या निर्णयाला आरोपींनी ilahabad कोर्टात आव्हान दिलं. आरोपींवर लावलेले आरोप आणि घडलेल्या घटनेतलं तथ्य यावरून बलात्काराचा प्रयत्न झाला असं म्हणणं अशक्य आहे असं उच्च न्यायालयातील न्यायमूर्ती राम मनोहर नारायण मिश्रा यांच्या खंडपीठाने म्हटलं. बलात्काराचा प्रयत्न करणं आणि त्यासाठीची तयारी करणं वेगळं असा उच्च न्यायालयाचा युक्तिवाद होता. आरोपीचं कृत्य हा गुन्हा करण्यासाठी केलं गेलं होतं हे सिद्ध करणं गरजेचं आहे असं त्यांनी म्हटलं. त्यामुळे आरोपींविरोधात भारतीय दंड संहितेतील कलम तीनशे चोपन्न ब म्हणजेच कपडे काढण्याच्या इच्छेने केलेला हल्ला किंवा बळाचा प्रयोग आणि पोक्सो कायद्यातील कलम नऊ आणि दहा म्हणजे तीव्र लैंगिक छळवणूक अंतर्गत खटला चालवला जावा असे आदेश उच्च न्यायालयानं दिले. न्यायालयाच्या या निर्णयावर काँग्रेसच्या प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत यांनी प्रश्न उपस्थित केले.
महिलांच्या संरक्षणासाठी बनवलेल्या गेलेल्या कायद्याकडून देशाच्या अर्ध्या लोकसंख्येने काय अपेक्षा ठेवायच्या? माहितीसाठी सांगते, भारत महिलांसाठी अत्यंत सुरक्षित आहे. त्या म्हणाल्या, कमीत कमी एवढं तर म्हटलंच जाऊ शकतं की हा निर्णय निराशाजनक, अपमानकारक आणि लाजिरवाणा आहे. महिलांची सुरक्षा आणि सन्मान याबद्दलची तयारी आणि प्रयत्न यातलं अंतर फारच पुस्तकी आहे, असं लखनौ विश्व महाविद्यालयाच्या माजी कुलगुरू आणि सामाजिक कार्यकर्त्या रूपरेखा वर्मा यांचं म्हणणं होतं. त्याने गुन्हेगारांची हिंमत वाढेल आणि एक नकारात्मक उदाहरण समाजापुढे ठेवलं जाईल. समाजातल्या वाईट प्रवृत्तींचं रक्षण करण्यासाठी न्यायाधीश अशा सूक्ष्म फरकांचा उपयोग करतात हे पाहणं फार भयानक आहे, असं वर्मा पुढे म्हणत होत्या. कासगंजमध्ये घडलेली घटना भारतीय न्यायसंहिता याने आधीची आहे, त्यामुळे गुन्हा भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे शहात्तर अंतर्गत लावला गेला आहे. कलम तीनशे शहात्तर नुसार महिलेच्या तोंडात किंवा लैंगिक अवयवात लिंगाचा किंवा कोणत्या वस्तूचा प्रवेश करणं बलात्कार मानला जातो. कासगंजमध्ये घडलेल्या घटनेत आरोपींवर कलम तीनशे शहात्तर, पाचशे अकरा किंवा पॉक्सो कायद्यातील कलम अठरा लागू होत नाही, असं न्यायमूर्ती मिश्रा यांनी स्पष्ट केलं. महिलांविरोधात होणारे गुन्हे कायदा आणि सुव्यवस्थेची कमतरता दर्शवतात, असं ॲडव्होकेट दीपिका देशवाल म्हणतात. आरोपीची बलात्कार करण्याची इच्छा आहे आणि त्यासाठी तसा प्रयत्न केला गेला आहे. अशा परिस्थितीत न्यायालयानं कडक कारवाई करणे गरजेचं होतं. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.